जय शिवराय मित्रांनो, आज मी निघालोय पुणे जिल्ह्यातील लोणावळा जवळील परिसरातील अशा एका किल्ल्याला भेट द्यायला ज्या किल्ल्याला फार कमी ट्रेकर्स भेट देतात. त्या किल्ल्याचे नाव आहे किल्ले मोरगिरी. मोरगिरी किल्ल्याला जाण्यासाठी पिंपरी चिंचवडहून निघाल्यानंतर जुना पुणे मुंबई महामार्गाने देहू रोड, कामशेत व लोणावळ्यात आल्यानंतर मुख्य बाजारापासून डाव्या फाट्याने वळून भुशी धरणाच्या रस्त्याने आल्यावर पुढे लायन्स पॉईंट व टायगर पॉईंट्सपासून दहा मिनिटांच्या अंतरावर घुसळखांब नाक्याजवळ येऊन पोहोचलो व या नाक्यापासून डाव्या फाट्याने वळून जवनतुंगी मार्गाने तीन किलोमीटर अंतरावर जांभुळणे हे गाव लागले. जवळजवळ त्र्याहत्तर किलोमीटर अंतर पार करून दीड तास प्रवास करून अखेर मी मोरगिरीच्या पायथ्याशी असलेल्या जांभुळणे या गावात येऊन पोहोचलो आहे आणि इथूनच ट्रेकला सुरुवात करणार आहे.
जय शिवराय मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी आलो आहे तुमच्यासाठी एक नवा किल्ला घेऊन आणि आज मी आलो आहे मोरगिरी किल्ल्यासाठी. आणि मोरगिरी किल्ल्याला जाण्यासाठी माझ्यासोबत नवीन माझे मित्र आहेत. त्यातला सुनीलला तर तुम्ही ओळखताच आणि स्वप्नील एक ॲड झालेला आहे आजच्या ट्रेकमध्ये. तर स्वप्नील हा बेसिकली कोल्हापूरकडनं बिलॉंग करतो आणि सुनील हा महाबळेश्वर सातारा जिल्ह्यामधला आहे आणि मी पुणे जिल्ह्यामधला आहे. तर तीन वेगळ्या जिल्ह्यांचे मित्र आम्ही एकत्र आलोत आणि मोरगिरीसाठी निघालो आहेत. तर चला, आम्ही आलो आहोत गडाच्या पायथ्याला आणि सुरू करतो आता ट्रेक. तर पाहूयात आपण मोरगिरी किल्ला.
अखेर आम्ही ट्रेकला सुरुवात केली आहे आणि गडावर पोहोचण्यासाठी अंदाजे दीड ते दोन तास इतका वेळ लागू शकतो. जांभुळणे गावाच्या मागच्या डाव्या व उजव्या बाजूच्या दोन डोंगरांमधील खिंडीतून डाव्या बाजूकडील डोंगरावर जाणारी वाट किल्ल्यावर जाते. किल्ल्यावर जाणाऱ्या पायवाटेत जागोजागी किल्ल्यावर जाणारी खूनदर्शिका लावली आहे. यामुळे अगदी सहजपणे आम्ही किल्ल्याच्या दिशेने अग्रेसर आहोत. काही मिनिटातच सरळ चढाईचा मार्ग सुरू झाला. या डोंगरधारेवरून दाट झाडींमधून खडी चढाई करून आल्यावर वीस मिनिटांमध्ये दूरवर नजर जाईल इतक्या मोठ्या पठारावर येऊन पोहोचलो. हे पठार लांबच लांब पसरलेले आहे. उन्हाचा तडाखा वाढला असल्याने स्वप्नील आणि सुनील हँडस्लीव्ज घालत आहेत. पठारावरून डाव्या बाजूला दिसणाऱ्या डोंगर रांगेच्या शेवटी कातळ टोपी घातलेला डोंगर म्हणजेच मोरगिरी किल्ला. पठारावरून आपल्या डाव्या बाजूला डोंगर व उजव्या बाजूला खोलदरी ठेवून चालत आल्यानंतर आम्ही दोन डोंगरांच्या मधील घळीजवळ येऊन पोहोचलो. पठारावर बहरलेली फुले आणि आजूबाजूचे डोंगर हिरवळीने नटलेले होते.
पठारावरून जवळजवळ वीस मिनिटे चालून आल्यावर या दाट झाडींमधून पुढे आलो आणि पाच मिनिटातच पठाराहून दिसणाऱ्या कातळटोपीच्या पायथ्याला येऊन पोहोचलो आणि येथूनच उभ्या चढायची वाट सुरू झाली. गडावरची ही सरळ उभ्या चढायची वाट फार दमछाक करणारी आहे, पण त्याचबरोबर या टप्प्यात दाट झाडी असल्याने सावलीचा विसावा घेता येतो. हा सरळ उभ्या चढाईचा टप्पा पार करून आम्ही किल्ल्याच्या कातळ भिंतीजवळ येऊन पोहोचलो. या कातळात काही विरळ झालेल्या पायऱ्या आहेत. तसेच हा टप्पा पार करण्यासाठी या ठिकाणी दोर बसवला आहे. उभा कातळ टप्पा पार करून वर आल्यावर एक पाण्याचे टाक दिसले. तसेच कातळाच्या उजव्या बाजूने चालत आल्यावर या ठिकाणी अजून एक पाण्याचे टाक आहे. अजून थोडे पुढे चालून आल्यावर या ठिकाणी अजून एक पाण्याचे टाक पाहायला मिळते आणि टाकाच्या बाजूलाच जाखमाता देवीचे जागृत देवस्थान आहे. या पाण्याच्या टाकाशेजारीच एक लोखंडी शिडी बसवली आहे. गडावर जाण्यासाठी या शिडीच्या साहाय्याने वर जावे लागते. शिडी चढून वर आल्यानंतर कातळात कोरलेल्या काही पायऱ्या लागल्या.
पायऱ्या चढून आल्यानंतर आम्ही थेट गडावर येऊन पोहोचलो आणि गडावरून दक्षिणेकडे कोरीगड, पूर्वेला सर्वात जवळ असलेला तुंग किल्ला तसेच तुंग किल्ल्याच्या मागे पवना धरणाचा जलाशय नजरेस पडला. त्याचबरोबर स्वच्छ वातावरणामध्ये घनगड, तिकोना, लोहगड, विसापूर हे किल्ले देखील पाहता येतात. किल्ल्याच्या सर्वात उंच भागावर आल्यावर म्हणजेच गड माथ्यावर ध्वज उभारण्यासाठी ध्वजस्तंभ आहे. तसेच थोडं पुढे आल्यावर या ठिकाणी एक पाण्याचे टाक पाहायला मिळते. त्याचबरोबर काही भागात उद्ध्वस्त बांधकामांचे जुने अवशेष शिल्लक आहेत. या किल्ल्याचा विस्तार फार लहान असल्याने किल्ल्यावर जास्त वास्तू नाहीत. मोरगिरी किल्ल्याचे स्थान आणि किल्ल्यावरील अवशेष पाहता हा किल्ला टेहळणीसाठी बांधला गेला असावा.
मित्रांनो, फायनली मोरगिरी किल्ला संपूर्ण पाहून आता आम्ही खाली उतरलोय. तर मोरगिरी किल्ल्यावर पाहण्यासारखं इतकं काही नाही आहे, पण हा किल्ला पूर्णपणे प्रॉपर ट्रेकिंगसाठी एकदम उत्तम किल्ला आहे आणि तुम्ही ह्या किल्ल्यावर कधीही येऊ शकता, पावसाळा, उन्हाळा, हिवाळा. तर आता पुढच्या किल्ल्यासाठी आम्ही घनगडसाठी विचार करतोय. तर आता मित्रांची तयारी असेल तर आम्ही घनगडसाठी निघतोय. तर काय निघायचं का?
चला, जय शिवराय.